Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ 12वा परिमिती व क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊया. प्रथम आपण परिमिती म्हणजे काय ते समजून घेऊयात, त्याचे सूत्र पाहूयात आणि त्यानंतर काय करूया, त्याची उदाहरणं आहेत ती सोडवूयात. तर बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती असते. तर चौकोन, त्रिकोण, आयत ह्या ज्या बंदिस्त आकृती आहेत त्याच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे काय, त्या आकृतीची ती परिमिती झाली. बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर तिच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. बहुभुजाकृती म्हणजे काय, तर बहु म्हणजे खूप साऱ्या, भुजा म्हणजे बाजू, खूप साऱ्या बाजू असलेल्या आकृतीची परिमिती काय आहे त्याचं सूत्र, तर तिच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. तर तिला जेवढ्या बाजू असतील त्या सगळ्या बाजूंच्या लांबीची बेरीज ही तिची काय असेल, परिमिती असेल. त्यानंतर चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. चौरसाला 4 बाजू असतात म्हणून 4 गुणिले बाजू, जी बाजू काय लांबी दिली असेल ती. आयताची परिमिती बरोबर 2 लांबी अधिक 2 रुंदी. आयताला वर आणि खाली लांबी आणि इकडची आणि इकडची जी काय असेल ती रुंदी, तर त्यांची काय आहे बेरीज करायची आपल्याला. तर ही जी सूत्र आहे ती तुम्ही पाठ करा, म्हणजे आपल्याला गणित कोणतंही कसंही विचारलं तरी आपण ते काय करू शकतो, पटकन सोडवू शकतो. आता आपण saravsanch 44 मधील उदाहरणे पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला काय आहे, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल. तर इथं आपल्याला किंमत दिलेली नाहीये. आयताची लांबी आणि रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल असं विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला तर काय करावं लागेल, तर लांबी आणि रुंदी ही एक्स आणि वाय अशी मानावी लागेल आणि त्यानंतर आपण काय करूयात मग ते सोडवून बघूयात. तर आपण इथे काय केलं, आयताची लांबी 1 सेंटीमीटर व रुंदी काय केली वाय सेंटीमीटर मानू असं लिहिलेलं आहे. आता आपल्याला आयताच्या परिमिती सूत्र माहिती आहे, ते लिहून घेऊयात आपण. तर काय आहे ते सूत्र, आयताची परिमिती बरोबर 2 लांबी अधिक 2 रुंदी बरोबर काय होईल, तर 2 एक्स, लांबी आपण 1 सेंटीमीटर मानली आणि रुंदी किती मानली वाय, म्हणून अधिक 2 वाय होईल. आता काय करूयात, 2 यामध्ये काय आहे कॉमन आहे म्हणून 2 बाहेर काढूयात. मग कंसात काय येईल एक्स अधिक वाय, समोर काय येईल सेंटीमीटर, म्हणजे आयताची परिमिती आपल्याला काय मिळेल 2 कंसात एक्स अधिक वाय सेंटीमीटर. आता लांबी व रुंदी दुप्पट केल्यास काय होईल, तर नवीन लांबी आपल्याला काय मिळेल, तर दुप्पट करायची. आपण आधी काय मानली होती लांबी एक्स मानली होती, तर ती काय होईल 2x होईल, दुप्पट करतोय ना आपण त्याची. आणि रुंदी काय मानली होती वाय मानली होती, म्हणजे नवीन रुंदी काय येईल 2y. म्हणून नवीन आयताची परिमिती काय मिळेल आपल्याला, तर काय होईल 2 गुणिले 2x, म्हणजे काय 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले 2y बरोबर काय होईल 4x अधिक 2 गुणिले 2 4y. तर इथे काय होईल 4 हा कॉमन अवयव मिळेल आपल्याला, सामायिक अवयव आहे ना, म्हणून 4 आपण बाहेर घेतोय आणि एक्स अधिक वाय.
सेंटीमीटर. ही नवीन आयताची काय असेल? परिमिती असेल. तर आपण आधी ज्या आयताची परिमिती काढली तर ती आपल्याला काय मिळाली? 2 कंसात एक्स अधिक वाय सेंटीमीटर. आणि नवीन आयताची परिमिती काय मिळाली? 4 कंसात एक्स अधिक वाय सेंटीमीटर. म्हणजे ह्या 2 कंसात एक्स अधिक वायच्या ही दुप्पट आहे. म्हणजेच काय तर 4 एक्स अधिक वाय हे 2 एक्स अधिक वायच्या दुप्पट आहे, कारण 2ची दुप्पट काय 4 आहे. म्हणून काय असेल? नवीन आयताची परिमिती ही काय होईल? दुप्पट होईल. यानंतर दुसरा प्रश्न, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल? तर इथंही आपल्याला काय केलेलं नाही, बाजूही दिलेली नाही. मग आपण काय करूयात, बाजू एक्स मानूयात आणि चौरसाच्या परिमिती सूत्र आपल्याला माहिती आहे 4 गुणिले बाजू. तर हे सूत्र वापरून काय करूयात आपण, हे उदाहरण सोडवूया. तर काय करूयात आपण, चौरसाची बाजू एक्स मानू. चौरसाची परिमिती बरोबर काय आहे? 4 गुणिले बाजू बरोबर काय होईल? 4 गुणिले एक्स होईल. म्हणजेच काय, चौरसाची परिमिती काय मिळेल आपल्याला? 4 एक्स सेंटीमीटर. आणि 4 गुणिले एक्स काय होईल? 4 एक्स होईल. नवीन चौरसाच्या बाजूची लांबी मूळ चौरसाच्या बाजूच्या लांबीच्या तिप्पट केली, यास आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे. म्हणून काय केलं, नवीन चौरसाच्या बाजूची लांबी काय होईल मग आपल्याला मिळेल तर 3 एक्स मिळेल, कारण आपण चौरसाची बाजू इथे एक्स मानली आहे. मग त्याची तिप्पट केलं तर काय होईल, ते 3 एक्स होईल. म्हणून नवीन चौरसाची परिमिती बरोबर आपल्याला काय मिळेल तर 4 गुणिले बाजू म्हणजेच काय 4 गुणिले 3 एक्स. तर हा गुणाकार किती येईल? 4 तिकम 12 आणि हे एक्स आहे तसे म्हणजेच 12 एक्स मिळेल. म्हणजे नवीन चौरसाची परिमिती किती असेल? 12 एक्स सेंटीमीटर. यावरून नवीन चौरसाची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट असेल? तर काय पहिली परिमिती किती आली आपली? 4 एक्स सेंटीमीटर आणि दुसरी किती आली नवीन? 12 एक्स सेंटीमीटर. म्हणजे काय होईल? 3 पट होईल, कारण 4 2 8, 4 त्रिकम 12 म्हणजे काय झाली? 4ची 3 पट झाली ही. म्हणून काय लिहिलं आपण? मूळ चौरसाच्या परिमितीच्या 3 पट होईल. यानंतर तिसरा प्रश्न पाहूयात. शेजारी मैदानाची आकृती दिली आहे, त्यामध्ये बाजूच्या लांबींची मापे दिली आहे, त्यावरून मैदानाची परिमिती काढा. तर ही आकृती आपल्याला इथे दिलेली आहे आणि काही मापे सुद्धा दिलेली आहे, त्यावरून काय करायचं आहे, या मैदानाची परिमिती आपल्याला काढायची आहे.
तर प्रश्न 3 सोडवण्याआधीकडे लक्ष द्या. तर जी आपल्याला प्रश्नामध्ये आकृती दिलेली आहे ती आपण काय करायची आहे, उत्तरामध्ये सोडवताना देखील ती आकृती आपण काढून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला प्रश्न सोडवायला थोडं सोपं जातं. तर काय केलं आहे, तर ही आकृती आपण काढून घेतलेली आहे दिलेल्या मापांसहित. आता आपण काय करूयात, ह्याला नावं देऊयात. तर आपण काय करूयात, A B C D E आणि F अशी काय करूया, त्यांना नावे देऊया. म्हणजे काय होईल, याला ह्याची जी मापं आहे ती काढणं आपल्याला सोपं जाईल आणि त्याच्यावरून आपण काय करू, याची परिमिती काढू. तर येथे बाजू AB बरोबर 10 मीटर आपल्याला दिलेलं आहे, बाजू BC बरोबर 15 मीटर दिलेलं आहे, बाजू CD बरोबर 5 मीटर दिलेलं आहे, बाजू DE बरोबर 15 मीटर आपल्याला दिलेलं आहे. आता बाजू EF आपण काढणार आहोत. ही EF बाजू आपल्याला दिलेली आहे का नाही, तर ते आपण काढूयात. तर बाजू EF बरोबर काय आहे, बाजू AB अधिक बाजू CD. काय होईल, बाजू AB अधिक बाजू CD. कारण हे अंतर आणि हे अंतर मिळून हे पूर्ण अंतर झालेलं आपल्याला दिसतं इथं. म्हणून काय करूयात, ही दोन मापं आपल्याला दिलेली आहेत, या दोन्हीची बेरीज केली तर काय मिळेल आपल्याला, हे माप मिळेल. तर AB किती आहे, 10 मीटर आहे, अधिक CD किती आहे, 5 आहे. तर बाजू EF आपल्याला किती मिळेल, 15 मीटर मिळेल. म्हणून बाजू EF बरोबर 15 मीटर. याचप्रमाणे काय करूयात आपण, बाजू AF काढूयात. तर AF आपल्याला दिलेली आहे का नाही, पण काय करू शकतो आपण, या दिलेल्या माहितीवरून AFची लांबी काढू शकतो. तर AF बरोबर काय आहे, BC अधिक DE. म्हणून आपण तर काय करणार आहोत, बाजू BC अधिक बाजू DE बरोबर काय आहे, AF आहे. मग BC किती आहे, 15 अधिक DE किती आहे, 15 मीटर. दोन्हींची बेरीज करूयात, काय येईल, 30 मीटर. म्हणजेच काय असेल, बाजू AF बरोबर किंवा FA असं लिहिलं तरी चालेल, AF बरोबर 30 मीटर. आपल्याला जी आकृती दिली आहे ती काय आहे, बहुभुजाकृती आहे. म्हणून बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. तर आता आपण काय करूयात, याच्या सर्व बाजू ज्या आहेत त्यांची बेरीज करूयात. तर बाजू काय होईल, बाजू AB अधिक बाजू BC अधिक बाजू CD अधिक बाजू काय होईल, DE अधिक बाजू EF अधिक बाजू AF. या सगळ्यांची आता बेरीज करूयात. या सगळ्यांची माप आपल्याला माहिती आहे. तर काय आहे, 10 अधिक 5 अधिक 15 अधिक 15 अधिक 15 अधिक 30. तर काय झालं, बाजू BCच्या जागी मी काय केलं तर बाजू CDची बाजू इथं मी लिहिली. हां, त्यानंतर आपण इथं परत बाजू BC, त्यानंतर बाजू DE, बाजू EF आणि बाजू AF यांची लांबी घेतलेली आहे. त्यानंतर आता हिची बेरीज करूयात. तर ही बेरीज किती येते, 90 येते, म्हणजेच काय 90 मीटर. म्हणून मैदानाची परिमिती बरोबर 90 मीटर. यानंतर चौथा प्रश्न, 1 मीटर लांबीचा चौरसाकृती कापडाचा तुकडा घेऊन आकृतीत दाखवल्याप्रमाणे 4 समान आकारांचे रुमाल केले. सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल? तर आपल्याला काय केलं तर चौरसाकृती कापडाच्या तुकड्याची आकृती दिलेली आहे आणि त्यावरून काय करायचं आहे आपल्याला, तर त्याला किती लेस लागेल हे काढायचं आहे. तर इथे चौरसाकृती कापडाची लांबी 1 मीटर आहे, त्याचे 4 समान तुकडे केले तर प्रत्येक चौरसाची लांबी अर्धा मीटर होईल. तर ती कशी होईल, ही पूर्ण जे भाग आहे तो कितीचा आहे, 1 मीटरचा आहे. हा पूर्ण भाग कितीचा आहे, 1 मीटरचा आहे. याच्या अर्ध म्हणजे 1च्या अर्ध काय होईल, तर 1/2 होईल. याचं पण काय होईल, 1/2 होईल. म्हणून काय झालं तर ह्याचा 4 समान तुकडे केले तर प्रत्येक चौरसाची लांबी आपल्याला काय मिळेल, अर्धा मीटर मिळेल. म्हणून प्रत्येक चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले 1/2 मीटर बरोबर काय मिळेल, तर बे के बे, बे दुनी 4, म्हणून 2 मीटर. प्रत्येक चौरसाची परिमिती काय असेल तर 2 मीटर असेल. तर 4 रुमालांची एकूण परिमिती काढूयात आपण. तर 4 रुमालांची एकूण परिमिती बरोबर काय येईल, तर 4 गुणिले 2 येईल, कारण 4 गुणिले बाजू इथे किती आलेली आहे चौरसाची, प्रत्येक चौरसाची परिमिती 2 मीटर आलेली आहे. म्हणून 4 रुमालांची एकूण परिमिती काय होईल, 4 गुणिले 2 बरोबर 8 मीटर. म्हणून 4 रुमालांची परिमिती बरोबर 8 मीटर म्हणजेच काय होईल, तर लेसची लांबी आपल्याला 8 मीटर मिळेल. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.